Mumbai मध्ये विविध माध्यमांच्या 193 शाळा अनधिकृत ठरवण्यात आल्याची माहिती समोर येते. यातल्या अनेक शाळांच्या मान्यतेचे प्रस्ताव पालिकेकडे प्रलंबित आहेत, तर काहींनी अजून प्रस्तावही दाखल केले नाहीयेत. धक्कादायक बाब म्हणजे यातील अनेक शाळा गेल्या 10 वर्षांपासून सुरू असताना पालिकेकडून त्या जाहीर करण्यात आलेल्या नाहीयेत. याबाबत 30 जुलै रोजी होणाऱ्या शिक्षण समितीच्या बैठकीत सविस्तर चर्चा करून कारवाईचा योग्य निर्णय घेण्यात येईल.
काल शिक्षण विभागाच्या मार्फत ही 193 शाळा जे अनधिकृत आहेत, प्राथमिक शाळा, ज्यांनी महानगरपालिकेची मान्यताच घेतलेली नाही, ओके, अशा शाळा आज Mumbai त कार्यरत आहे. याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाचे जास्त शाळा आहेत, ते 140 इंग्लिश स्कूल्स आहेत. त्या प्रशासनाचे जे उपशिक्षण अधिकारी आहेत तडवी सर, यांच्याशी मी स्वतःहून बोललेलो आहे याविषयी काल. आणि कारण एक प्रकारचा हा प्रशासनाच्या कडून झालेला हलगर्जीपणा आहे किंवा हा कुठेतरी साटेलोट दिसते, त्याच्यामुळे आजपर्यंत अशा पद्धतीची यादी जाहीर करण्यात आली नाही.